कणकवली रेल्वे स्टेशनला इलय, एकदम एअरपोर्टवर इल्यासारख्या वाटता, भारी ना. पण ही एक्साइटमेंट फक्त एवढ्याच पुरती असा, कारण प्लॅटफॉर्मला गेल्यावर परिस्थिती खूप वेगळी असा, तर ती तुमका दाखवतोय. तर या ठिकाणी फ्रंट गेट मस्त केल्याने, पार्किंगची व्यवस्था केल्याने, फुटपाथ केल्याने आहेत, नंतर लाईट्स वगैरे सर्व लावलेले असतात. आणि इकडे मेन एंट्रन्स तर एकदम भारीच बनवल्याने असा, खूप सुंदर. तर आता आपण स्टेशनच्या आतमध्ये इलो एंट्रन्सच्या. तर इकडे मस्त लॅटराईटचा पार केलेलो असा. इकडे आधी मकटा या मंदिर होता आणि आंब्याचं झाड होता, खूप भारी. आणि नंतर आधीच्या स्टेशनलाच अटॅच या ठिकाणी ह्यो पूर्ण एंट्रन्स असा, खूप भारी. खाली पेवर ब्लॉक लावलेले असतात आणि एंट्रन्स लॉबी लाईट्स वगैरे तर भारी. आणि अजून पण या ठिकाणी सर्व काम सुरू असा, तर त्या ठिकाणी सर्व कामगार काम करतात. प्रशस्त असा पूर्ण पार्किंग झालेला असा, फ्रंट गेट झालेलो असा. आणि इकडे अजून पण सोयीसुविधा येतल्या आहेत, तर ते नंतर काही दिवसांनी नंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने काम त्याचं सुरू होईल. आणि एका पेंटिंग वगैरे पण बघा एकदम भारीच केलेला असा, सुंदर. मुख्य एंट्रन्सकडून आपण येतो आपल्या जुन्या स्टेशनकडेच. तर या ठिकाणी इकडे सर्व ट्रेन्सची माहिती दिलेली असा, तिथं बोर्ड असा, तिकीट काउंटर असत, रिझर्वेशन आणि जनरल, त्याच्यानंतर बसाक व्यवस्था. आणि ह्यो आपलो जिनो, तर ह्यो चालू असा. आणि तिकडे राईट साईडला असत ते वॉशरूम आणि असत. कणकवली रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर इलो आपण आणि आता सध्या पाऊस पडता आणि माका वाटता तुतारी आणि मांडवी एक्सप्रेस या ठिकाणी येवची असत. तर एक साधी गोष्ट असा की पावसामध्ये जे पूर्ण कोकण रेल्वेचे प्रवासी असतात त्यांका शेड, तर या ठिकाणी बघा अपुरी शेड असा. ह्यो फक्त प्लॅटफॉर्म नंबर 1 असा, याच्यावर थोडी शेड असा, पण प्लॅटफॉर्म नंबर 2 वर काहीच नाही आहे. आणि तिकडे बैठक व्यवस्था पण असा, त्याचे पण 3-13 वाजलेले असतात. त्याच्यानंतर इकडे टॉयलेट असत, तर त्यांची पण परिस्थिती काय वेगळी नाही, म्हणजे ते बंदच असत सर्व. नंतर आता या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर शेड नसल्यामुळे ह्यो जो पूर्ण प्लॅटफॉर्म जरा स्लिपरी झालेलो असता, शेवाळ पकडता, ट्रेन जर पकडताना प्रवासी जर समजा घसरून पडले तर मोठा अपघात होण्याची शक्यता असा. त्याच्यानंतर इकडे हे बेंच, तर हे बेंचची पण परिस्थिती बघा, सगळा रान वाढलेला असा या प्लॅटफॉर्मच्या इकडे. तर याच्यातून समजा सरपटणारे प्राणी वगैरे इले आणि समजा प्रवाशांका वगैरे काही दुखापत झाली तर त्यांका जबाबदार कोण, ह्यो पण प्रश्न असा. साधे सिंपल सिंपल गोष्टी असतात. नंतर याच्या बाजूकच असणारी ही पाण्याची व्यवस्था, तर इकडे पण अपुरीच असा ही, म्हणजे पाणी असा की नाही पण शंका असा, आणि असा तरी तर व्यवस्थित क्लीन असत की नाही त्याच्याबद्दल पण प्रश्नचिन्ह असा. बाजूबाजूक ही सर्व घाण. तर या अशा परिस्थितीमध्ये कोकण रेल्वेचे प्रवासी कसे प्रवास करतले. तर आता आपण जर स्टेशनवरचा बाहेरचा रिनोव्हेशन बघितला तर त्या गरजेचा होता पहिला की हे जे छोटे छोटे गोष्टी असतात जे प्रवाशांसाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण प्रवासी जेव्हा आपण एंट्रन्समधून येतो तर फक्त आपण रिक्षातून किंवा बसमधून येतो, तिकडून तिकीट काढून डायरेक्ट स्टेशनवर येतो, प्लॅटफॉर्मवर, आणि प्लॅटफॉर्मवर जास्तीत जास्त वेळ थांबतो. तर त्या ठिकाणी सोयीसुविधा आपल्या असणं गरजेचं असतं. त्याच्यात आता पहिली महत्त्वाची म्हणजे शेड. पावसात भयंकर हाल, कारण जर समजा ट्रेन येत असतील आणि पाऊस इलो तर सगळा म्हणजे प्रवासी त्यांचे बॅग वगैरे सर्वच भिजाक होता. माका पण तो अनुभव असा, कारण मी नेहमी प्रवास करतोय. दुसरी प्रश्न झालो की टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था. तर इकडे फक्त कणकवली रेल्वे स्टेशनला दोनच टॉयलेट बाथरूम असतात. एक आपण एंट्रन्सकडे बघितलो, दुसरं एक प्लॅटफॉर्मवर असतात, तो पण माका वाटता कॉमन असतलो किंवा दोन असतले तिकडे, पण ते पण अपुरे असतात. ज्यावेळी गणपती मे महिन्यात गर्दी प्रवाशांची जास्त असतात तर त्यावेळी ते पूर्ण अपुरे पडतात. त्याच्यानंतर विषय झालो की इकडे पाण्याचो, त्याच्यानंतर पाण्याचे पण आपण आता जी पानपोई वगैरे बघितली ती पण एकदम म्हणजे तुटलेल्या वगैरे अवस्थेत होती. तिकडे नळ वगैरे सर्व म्हणजे वाईट अवस्थेत होते, पाणी वगैरे सगळा वाहत होता. आजूबाजू जे टाईल्स लावलेले होते ते पण क्लीन नव्हते. नंतर प्लॅटफॉर्मवरचा गवत हा तर भयंकरच, म्हणजे क्लीनच केलेला नाही आहे. पावसात तर या ठिकाणी भयंकर हाल होतात आणि सरपटणारे प्राणी वगैरे कोण असतील तर ते, त्यामुळे आपल्या त्या बाजूक उभा पण राहणं खूप रिस्की असा. लहान मुलं वगैरे असतील किंवा कोण पण, अगदी जर एखादं साप वगैरे कोण चावलो तर ते अचानक या ठिकाणी इमर्जन्सी आपल्या एक ॲम्ब्युलन्स पण नाही अवेलेबल. म्हणजे कणकवली रेल्वे स्टेशन किंवा कोकणातल्या बहुतेक रेल्वे स्टेशनवर ॲम्ब्युलन्सचा पण तुटवडो असा, तर तो पण एक भयंकर प्रश्न की एवढ्या लवकर जर समजा एखादी उपचार हवे असतील तर ते लवकर मिळतील की नाही, ती पण शंका. आता जे आपण कणकवली रेल्वे स्टेशनवरचे सर्व प्रॉब्लेम बघितले तर ही संपूर्ण परिस्थिती आपल्या कोकण रेल्वेवरची असा, म्हणजे साधारण रोह्यापासून ते मडुऱ्यापर्यंत. मी फक्त महाराष्ट्रातली कोकण रेल्वेची स्टेशन घेतलं आहे, त्याच्या पुढची घेतले नाही आहे, गोवा कर्नाटकमधली घेतले नाही आहे. तर या सर्व स्थानकांवर अशी परिस्थिती असतात. तर ही परिस्थिती बदलूसाठी आपल्या काय करूचा लागतला, तर ही पुढची व्हिडिओ बघा. कोकण रेल्वेवरील सिंधुदुर्गातील 4 स्थानकांचा रिनोव्हेशन करण्यात येत आहे. यामध्ये कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ आणि सावंतवाडी या स्थानकांचा समावेश आहे. सुंदर अत्याधुनिक डिझाईन वापरून जे रेल्वे स्टेशनांचे मुख्य प्रवेशद्वार आहेत त्यांचं पूर्ण सुशोभीकरण करण्यात येत आहे. यामध्ये कॉन्क्रीट रोड, लाईट व्यवस्था, फुटपाथ, महिला पुरुषांसाठी स्वच्छतागृह, बस थांबे, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, गार्डन यासोबत या ज्या भिंती आहेत त्यांना पेंटिंग करून आपल्या कोकणातील सुंदर संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. प्लॅटफॉर्मवर अत्यावश्यक सोयीसुविधांचा तुटवडा असताना मुख्य प्रवेशद्वारावर या सर्व सुशोभीकरणाची गरज काय? याने रेल्वे स्थानक सुंदर दिसतील, पण प्रवासी जास्त वेळ ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी त्यांना जर त्रास होत असेल तर या रिनोव्हेशनचा उपयोग काय, असा प्रश्न आपल्या सर्व कोकणी रेल्वेच्या प्रवाशांना पडलाच असेल.
हे सर्व होतं आहे कारण कोकण रेल्वे हे एक ST महामंडळप्रमाणे महामंडळ आहे. यामुळे केंद्र सरकारकडून अर्थसंकल्पात भारतीय रेल्वेसाठी मंजूर होणारा जो निधी आहे, ज्या योजना आहेत, त्याचा फायदा प्रत्यक्ष कोकण रेल्वेला कधी होतच नाही. आणि या सर्व अत्यावश्यक कामांसाठी कोकण रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागणी केली असता ते देखील अपुऱ्या निधीची कारणे देऊन याची टाळाटाळ करतात. आणि यामधून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलीच असेल की हे आता जे रिनोव्हेशन होतं आहे यासाठी कोकण रेल्वे नाही तर राज्य सरकारच्या निधीमधून ही सर्व कामं होत आहेत आणि या कामांवर सर्व सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष ठेवून आहे. मित्रांनो, या विषयावर ज्यावेळी मला व्हिडिओ बनवायची होती तर त्यावेळी मी सर्व उत्तरं शोधत होतो. तर अखंड कोकण रेल्वे प्रवासी समिती मुंबई, तर यांची एक मला मागणीपत्रक मिळालं आणि ते मी तुम्हाला त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत किंवा आपल्या ज्या रेल्वे संघटना आहेत त्यांच्या प्रमुख मागण्या सर्व सेमच आहेत, तर त्या काही प्रमुख मागण्या मी तुम्हाला वाचून दाखवतो. पहिली मागणी अशी आहे की आपली कोकण रेल्वे आहे ती भारतीय रेल्वेमध्ये समाविष्ट व्हावी, त्याचं खाजगीकरण करता नये. कारण मगाशीच मी बोललो की कोकण रेल्वे हे एक महामंडळ आहे आणि जो भारतीय रेल्वेमधून इंडियन आपल्या केंद्र सरकारमधून जो अर्थसंकल्प मंजूर होतो आणि भारतीय रेल्वेसाठी जो निधी मंजूर होतो तर त्याचा फायदा डायरेक्ट आपल्या कोकण रेल्वेला मिळत नाही. तर तो फायदा मिळण्यासाठी आपली कोकण रेल्वे ही भारतीय रेल्वेमध्ये समाविष्ट झाली पाहिजे. ज्या प्रकारे मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, उत्तर पूर्व रेल्वे असे सर्व विभाग आहेत रेल्वेचे, तर त्या प्रकारे भारतीय रेल्वेचा कोकण रेल्वे हा एक वेगळा विभाग असला पाहिजे. तो एक इम्पॉर्टंट विषय आहे, कारण याने काय होईल तर जो संपूर्ण निधी आहे तो डायरेक्ट आपल्या कोकण रेल्वेला मिळेल. ज्या सर्व स्थानकांसाठी योजना असतात तर त्या लागू होतील. त्यानंतर जे रेल्वेचं दुहेरीकरण वगैरे आहे तर त्यांचा देखील एक प्रश्न सुटेल, जो त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे, तर तो देखील आपल्या भारत सरकारकडून मिळेल. तर ती एक खूप महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतरची मागणी आहे की सावंतवाडी रेल्वे स्थानकाचं टर्मिनल्स करण्यात यावं. हे खूप महत्त्वाची मागणी आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातील कोकण रेल्वेवरील सावंतवाडी हे एक मोठं प्रमुख स्टेशन आहे. आणि जर आपण विचार केला ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते मडगाव या दरम्यान ज्या धावणाऱ्या बहुतेक गाड्या आहेत या सावंतवाडी स्थानकांवर खाली होतात, त्यानंतर पुढे प्रवासी जास्त नसतात, तर तो जो पूर्ण कोकण रेल्वेवरील भार आहे तो पण कमी होईल आणि सावंतवाडी रेल्वे स्थानकातून जास्तीत जास्त आपल्या कोकणवासियांसाठी रेल्वे सुरू होतील. तर ही प्रमुख एक मागणी आहे. यानंतरची मागणी आहे ती पश्चिम रेल्वेवरून कल्याणवरून ट्रेन वगैरे सोडण्यात याव्यात, कारण पश्चिम रेल्वेवर खूप सारे आपले कोकण रेल्वेचे प्रवासी आहेत, तर त्यांना त्याचा फायदा होईल.
त्यानंतर रोहा ते चिंचवड, चिपळूण ते कराड आणि वैभववाडी ते कोल्हापूर हे जे 3 मार्ग आहेत जे पुणे मिरज मडगाव मार्गाला जोडतात, तर तो मार्ग ते रेल्वे मार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. आता ते पूर्ण करण्याची गरज का आहे? कारण आपला कोकण रेल्वेचा जो संपूर्ण मार्ग आहे तर तो खूप सेन्सिटिव्ह आहे. पावसाळ्यात तर दरड कोसळण्यासारखे किंवा खूप सारे असे प्रकार घडतात, त्यामुळे कोकण रेल्वे प्रवाशांना त्याचा खूप फटका बसतो, ट्रेन रद्द होतात आणि खूप लेट चालतात. तर हे जर ॲडिशनल रूट असतील तर त्या त्या मार्गावरील हे जे सर्व रेल्वे आहेत तर त्या मुंबई पुण्याच्या दिशेने वळवण्यात येतील, त्यामुळे प्रवाशांना त्याचा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लेट होणार नाहीत ट्रेन. अजून एक मागणी आहे की कोकण रेल्वे स्थानकांवर अमृत भारत स्थानक योजना आणि त्याच्यानंतर वन स्टेशन वन प्रोडक्ट योजना या लागू करण्यात याव्यात. आता ह्या योजना कधी लागू होतात? ज्यावेळी भारतीय रेल्वेमध्ये या कोकण रेल्वेचा समावेश होईल तर त्यावेळी या सर्व योजना लागू होतील. आता अमृत भारत स्थानक योजना म्हणजे काय, तर या योजनेद्वारे आपल्या स्थानकातील ज्या संपूर्ण प्रवाशांसाठी लागणाऱ्या सोयीसुविधा आहेत तर त्याचं पूर्ण रिनोव्हेशन होतं. म्हणजे जिने असतील, टॉयलेट बाथरूम, पाण्याची सोयीसुविधा, पूर्ण शेड प्लॅटफॉर्मला, अजून खूप साऱ्या सोयीसुविधा, स्टॉल्स वगैरे भरपूर असतात, वेटिंग रूम वगैरे असतो, AC lounge वगैरे, तर या सर्व सोयीसुविधा प्रवाशांना मिळतात. आणि वन प्रोडक्ट वन स्टेशन ही योजना काय आहे, तर ज्या ठिकाणी आपल्या स्थानिक गोष्टी मिळतात, म्हणजे आता समजा आपला कोकण जो आपल्या कोकणी मेवासाठी प्रसिद्ध आहे, तर या कोकणी मेवासाठी वेगळे असे स्टॉल त्या ठिकाणी देण्यात येतात आणि स्थानिकांनाच देण्यात येतात, ज्यांना GI मानांकन वगैरे आहे, रजिस्ट्रेशन वगैरे आहे, तर अशा संपूर्ण स्थानिकांना हे स्टॉल देण्यात येतात आणि त्यामुळे आपला कोकणी मेवा हा जगभरात पोचला देखील जातो, त्यासोबत स्थानिकांना रोजगार देखील मिळतो. तर खूप इम्पॉर्टंट अशी ही मागणी आहे. या मागणी पत्रकात अजून मागण्या आहेत त्या सांगतो की आपल्या कोकण रेल्वेवरील काही स्थानकामध्ये PRS सोयी उपलब्ध नाहीत. PRS म्हणजे पॅसेंजर रिझर्वेशन सिस्टीम, तर त्या अवेलेबल नाहीत, त्यामुळे प्रवाशांना ऑनलाईन तिकीट किंवा इतर स्थानकांवर काउंटर तिकीट काढण्यासाठी वगैरे जावं लागतं. तर तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ती PRS योजना, PRS जी सुविधा आहे ती चालू करण्यात यावी. त्यानंतर कोरोना काळात बहुतेक स्टेशनवरच्या रेल्वे स्थानकांचे थांबे कट करण्यात आले होते रेल्वेचे, तर ते पूर्ववत करण्यात यावे. यामध्ये प्रामुख्याने दिवा ट्रेन आहे, तर दिवा ट्रेनचे खूप सारे थांबे रद्द करण्यात आले आहेत. त्यानंतर अजून एक मुद्दा की आपल्या ज्या कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या ट्रेन आहेत, ज्या मडगाव ते पनवेलला दरम्यान कोणत्याही स्थानकांवर थांबत नाही, तर अशा ज्या रेल्वे आहेत या पूर्ण पुणे मिरज मडगाव मार्गे वळवाव्यात. त्या कोकण रेल्वे मार्गावरील जर तुम्हाला सोडायच्या असतील तर आपल्या कोकण रेल्वेवर त्यांना थांबे दिलेच पाहिजेत.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तालुकानिहाय म्हणजे आता आपल्या रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जे इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे तालुके आहेत आणि या तालुक्यांचे स्टेशन आहेत, स्थानक, तर त्या स्थानकांवर जास्तीत जास्त एक्सप्रेसना, ट्रेनना थांबा मिळावा ही देखील प्रमुख मागणी आहे. तर अशा खूप साऱ्या मागण्या आहेत, तर ते मी एक पत्रक व्हिडिओमध्ये देतो आहे, तर ते संपूर्ण वाचा. या सर्व मागण्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण एकच की ह्या सर्व संघटना आपल्या कोकण रेल्वे प्रवाशांसाठी झटत असतात, तर या संघटनांना आपण सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना देखील बळ येतं आणि ते आपले जे संपूर्ण मागण्यांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार याकडे सातत्याने पाठपुरावा करत असतं. तर लवकरात लवकर या मागण्या पूर्ण होवत यासाठी आपण त्यांना साथ दिली पाहिजे. मित्रांनो, यामध्ये अजून काय राहिलं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर मला जेवढी माहिती मिळाली ती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एकच आपलं काम आहे की या संघटनांच्या पाठीशी उभं राहणं. तर त्यासाठी मी एक तुम्हाला लिंक देतो आहे, तर त्या लिंकवरून आपल्याला एक मेल करायचा आहे. त्या मेलमध्ये या सर्व मागणे लिहिलेली आहेत. आपले केंद्र सरकार, राज्य सरकार, कोकण रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्यापर्यंत हा संपूर्ण मेल जातो. 2 क्लिकवर फक्त हा मेल जाणार आहे, कोणतीही फ्रॉड लिंक नाही आहे. तर ते डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करा आणि त्यावर मेल करा. साधी सिंपल गोष्ट आहे आणि कोकण रेल्वेसाठी हे तुम्ही कराल त्याच्याबद्दल मला खात्रीच आहे. तर बाकी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अखंड कोकण रेल्वे प्रवासी समिती आहे तर यांची मी व्हॉट्सअप लिंक देखील देत आहे, तर त्या ठिकाणी त्या ग्रुपला जॉईन व्हा आणि तिथे तुम्हाला सर्व अपडेट मिळतील की कोणत्या मागण्यांसाठी केव्हा आंदोलन होणार आहे, कधी आपल्याला पत्रव्यवहार करायचा आहे, कोणकोणती माहिती आहे, तर ती देखील नक्की वाचा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.